नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो स्वागतच आहे. मित्रांनो, आपण पाहत आहात आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत, त्यामध्ये आपण आज पाहणार आहोत मित्र हो कपाशीवरती बोंडअळीचा प्रादुर्भाव नियंत्रण कसे करायचे त्याबद्दल आपण पाहणार आहोत. मित्र, त्या प्रथमतः आपण कोणी शे नवीन शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. मित्रो, आपल्याला माहीतच आहे भरपूर दिवसापासून आपल्या क कपाशीवरती बोंडअळीसारखा प्रादुर्भाव येतच आहे. प बोंडअळीवर नियंत्रण अद्यापही कोणी शोधलेले नाही, तरी मी तुम्हाला आज कमी याच्यामध्ये बोंडअळीवर नियंत्रण कोणत्या प्रकारे करायचं आहे त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती देत आहे. मित्रो, चला तर मग आपण पाहूया बोंडअळीवर नियंत्रण कसे करायचे आणि बोंड आळी पडली हे आपल्या पिकावरती कसे ओळखायचे. मित्रो, सर्वप्रथमतः आपण आपल्या झाडाचं चेक करत असताना फूल ह्या पद्धतीनं जर असेल फुललेलं तर मित्र हो आपल्या पिकावरती बोंड आळी नाही म्हणून समजून घ्यायचं. मित्र, जर आपलं फूल जर अशा अवस्थेत मिटून जर असलं, अशा अवस्थेत जर दिसलं तर आपल्याला या फुलाच्या याच्यामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव पडला असं म्हणून समजून घ्यायचं. मित्र, जर याच्यावर आपल्याला कोणत्या पद्धतीनं नियंत्रण करता येईल त्याबद्दल आपल्याला मी पुरेपूर माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून माहिती पूर्ण आपल्याला समजेल. मित्र, तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कपाशीला दुसरी फवारणी कोणती मारावी व सोयाबीनला फुलावस्थेत कोणती फवारणी मारावी आणि दुसरी फवारणी कोणती मारावी याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत. तरी कोणी सोयाबीन उत्पादन शेतकरी असेल तर ते व्हिडिओ जाऊन पाहावा, जेणेकरून त्या सोयाबीन उत्पादन शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. च चला तर मग मित्रो, आपण बोंडअळीवर नियंत्रण कोणत्या पद्धतीने करता येईल आणि कोणकोणत्या औषधं मारून करता येईल याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. मित्रो, बोंडअळीवर नियंत्रण करत असताना आपला कापूस साठ ते पासष्ट दिवस झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कापसाला पाते आलेले दिसतात. पाते आल्यानंतर मित्रो, हे पाते जर आपल्याला अशा अशा अवस्थेत जर पैस फूल जर त्याचं असं उमगलेलं दिसेल तर समजून घ्यायचा आपला कापूस टकाटक आहे. जर आपल्या जर पात्यातलं समजा फुलाची अवस्था जर अशी असली तर समजून घ्यायचं आपल्या कपाशीवरती रोगाचा प्रादुर्भाव पडलेला आहे. मित्रो, या रोगाला आपण बोंड आळी म्हणू शकता. यामध्ये आपण आळीचा प्रादुर्भाव होणे, पूर्ण बोंड बोंडामध्ये जाऊन हे बोंड पूर्ण कोपरले जाते. याच्यावर नियंत्रण म्हणून मित्रो मी तुम्हाला सांगतो प्रोपेक्स सुपर. मित्रो, प्रोपेक्स सुपर हे आपण पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्याला व त्यासोबत आपण एक लाख पी पी एमचं नीम ऑइल घेऊ शकता. त्यामध्ये दोन कॉम्बिनेशन करून जर आपण प्रोपेक्स सुपर आणि नीम ऑइल एक लाख पी पी एमचं जर आपण कॉम्बिनेशन करून या झाडावरती छिडकाव फवारणी केलं तर आपल्याला बोंडअळीवर नियंत्रण मिळू शकते. व तसेच आपण जर हे दोन्ही शक्य नसलं तर मित्र आपल्याला मी बायो आर तीनशे तीन हे पण आयुष औषध सांगतो, ते पण आपण घेऊ शकता मित्र. त्यानंतर आपल्याला हे झालं बोंडअळीचं नियंत्रण कोणत्या पद्धतीने घ्यायचं. त्यानंतर आपल्याला जर आपला कापूस समजा असं पानं बोकडल्यासारखे दिसत असतील, आपल्या कपाशीवरती जर वरच्या शेंड्याला मावा दिसत असेल तर त्यावर कोणत्या प्रकारे नियंत्रण करता येईल हे पण आपल्याला सांगणार आहे. थ्रिप्स तुडतुडे मावासाठी आपण नियंत्रण करण्यासाठी मित्र आपला आपण घेणार आहोत आपण टोकन. टोकन हे आपल्याला माहीतच आहे, इंडोफिल कंपनीचा टोकन आहे. तर मित्र ते पंधरा लिटर पाण्यासाठी आठ ग्रॅम हे आपण वापरू शकता मित्र. त्यासोबत आपण फेप्रोलिन फाईव्ह एस सी पंचवीस एम एल मिक्स करून घेऊन कॉम्बिनेशन करून आपण ते याच्यावरती छिडकाव करू शकता आणि जेणेकरून आपल्या कपाशीवरती मावा तुडतुडा येणार नाही. त्या म या दोन कॉम्बिनेशनमुळं आपल्या कपाशीवरती मावा तुडतुडा येणार नाही. आणि त्यानंतर मित्र आपल्याला सांगणार होतो आपल्या कपाशीवरती जर बुरशीचा प्रादुर्भाव जर दिसला तर आपण एक चांगल्या प्रकारे आपण बुरशीनाशक घेऊ शकता. त्यामध्ये आपण बुरशीनाशक घेत असताना अँट्रोकॉल वगैरे कोणतेही घेऊ शकता. जर आपल्याला जर समजा जर आपल्याला जर फेफ्रोलिन आणि ते हे भेटलं नसलं तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी हे आपण एक पोलीस पोलीस हे पण आपण घेऊ शकता. पोलीस हे आपण आठ ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी हे घेऊ शकता. जर आपल्याला जर कापूस जर आपल्याला हाईट जर जास्त वाटत असली, आपल्याला जर ही हाईट रोखायची असली मित्र, जास्त प्रमाणात आपल्याला जर उंची वाढत असली, समजा फाटे न फुटता उंचीच जर वाढत असली तर यासाठी आपण आपल्या कपाशीवरती चमत्कार हे आपण औषध घेऊ शकता. त्या याच्याने आपल्या कपाशीची हाईट थांबते व आपल्याला डेरेदार कापूस बनला जातो. त्यामुळे आपण चमत्कार हे औषध आपण शिरकाव करू शकता. त्याच पद्धतीने आपले जर कपाशी समजा उदाहरणार्थ पातेगळ होत असेल, समजा उदाहरणार्थ जर पातेगळ असेल, याच्यावर सध्या पातेगळ नाही, मी सांगितल्याप्रमाणे याच्यावर फवारणी केलेली आहे, पातेगळ नाही. जर पातेगळ जर होत असतील तर मित्र आपल्याला आपल्या बाजारामध्ये विद्राव्य याच्यामध्ये फवारणीमध्ये घ्यायचं वीस ते ऐंशी टक्क्यामध्ये बोरॉन भेटते, ते बोरॉन आपण फवारणीच्या माध्यमातून आपण छिडकाव करू शकता. आणि जर आपल्याला जर समजा कापसाची आग अधिक कळा हिरवीगार ठेवा वाटली, समजा आता आपल्याला जर टॉनिक घ्यावं वाटलं सोबत, तर टॉनिक घेत असताना आपण ॲम्बिशन हे टॉनिक आपण वापरू शकता. मित्र हे झाले आपण बोंडअळीवर नियंत्रण व आपलं कापाशीचे हिरवेगारपणा, मावा तुडतुडे याच्यासाठी संरक्षण. मित्रो माहिती कशी वाटली? माहिती जर चांगली वाटली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व इतर शेतकऱ्याला समजा आपण शेअर करायला विसरू नका. हां, या एवढे सविस्तर माहिती कोणी देत नाही मित्र, मी चांगल्या आणि सविस्तर पद्धतीने माहिती देत आहे, तरी आपण आप मला चांगल्या पद्धतीने भरभरून प्रतिसाद देतात, तरी मी आपले आभारी आहे मित्र. चला तर मग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.